हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ माझे आवडताच आणि गावाकडच्या व्हिडिओमधला आज आहे हळदीच्या आगल्या दिवशीचा व्हिडिओ. आणि ताईंनो, आज आहे ना हळद दळायची आणि नवरीची मेहंदी आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला मेहंदी आणि हळद दळण्याचा पूर्ण कार्यक्रम पूर्ण बघायला भेटेल. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला तर ताईंनो, आता इथं पुढं व्हिडिओला सुरुवात करू. तर सकाळी सकाळी इथं आले मंडपवाले, तर मंडप टाकून घेतो आपण. कसं आता लग्न असलं तर मग मग मंडप टाकतोच घरापुढे, तर इथं मंडप टाकून घेतला आणि मी आता इथून पुढे मग धुणं धुवायला गेली. तर धुणं धुवून आल्यानंतर ना इकडं चालू होता काकून त्यांचा स्वयंपाक. काकू, आत्या आणि अक्का स्वयंपाक करत होत्या. मी, मामी आम्ही दोघी धुणं धुवायला गेलो होतो, कारण धुणं पण कसं भरपूर होतं त्यामुळं. आणि काकू सकाळीच आल्या होत्या आणि इकडं पप्पा उभे आहेत आणि इकडं बघू शकता आम्ही धुणं वाळत टाकतोय, धुणं धुवून आलो आहे आणि धुणं वाळत टाकतोय. खूप सारे कपडे होते त्यामुळे. त्यानंतर इकडं गावात आले, तर गावात कशासाठी आले तर नवरीचा चुडा आहे ना घ्यायचा राहिला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर तिचा चुडा आणि मग प्लस माझ्या पण बांगड्या घ्यायच्या होत्या, मला प्लेनच बांगड्या घ्यायच्या होत्या, चुडाच घालायचा होता मला पण. तर इथं मी आले चुडा घेण्यासाठी. तर ताईंनो, कसं लग्न म्हटलं ना खूप सारी धावपळ असते, तर आहे ना म्हणजे लग्नाच्या व्हिडिओमध्ये खूप सारं शूटिंग घेण्याचं सुद्धा राहून गेलं. म्हणजे खूप सारं असं का कधी कधी काय होतं, मी दुसरं काम करत असते आणि बाकीचे दुसरं काम करत असतात, तर अशा वेळेस बरंच सारं शूटिंग राहून जातं घेण्याचं. तर जेवढं शूट घेतलं आहे मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इथं नवरीचा एका हातातला चुडा तयार झाला आहे, त्यांनी दाखवला असा तयार केला तो. मी बांगड्या आणल्या होत्या तिच्या आणि छान वाटत होत्या. त्यानंतर घरी आले चुडा घेऊन आणि इकडं चालला आहे मग हळद दळायचा कार्यक्रम. तर आता इथून पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण आहे ना हळद दळायची, हळद फोडायची आणि नंतर मग मेहंदीवाली पण येणार आहे मेहंदी काढण्यासाठी, तर मग तिची मेहंदी काढायला जायचं असं, तर मग मेहंदी काढून घ्यायची आहे. तर इथं अहो पण आहेत.
तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
आता बाईला तर बाई घ्या पटापट.
हा का?
आमचं नाव
हा. शेंडीचं नारळ ग सईबाई ग बाई, ओटी माझी सकलची बाई ती ग यती बाई यती, वटी माझी सकनची बाई यती ग यती बाई यती. परमई ग सईबाई ग बाई, लेकादी ती देरती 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 देरती, चंद्र नेरती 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 नेरती. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयर ताट बाई ताट ग ताट बाई ताट, भाऊचा आयर ग सईबाई ग बाई, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट.
किती वेळ घ्यायचं?
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयर मोडा रुसवा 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 रुसवा, भाऊचा पातळ ग सईबाई ग बाई, जाऊ बाईला नेसवा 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 नेसवा, जाऊ बाईला नेसवा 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 नेसवा.
थोडं काळ येत आहे, फिल्टर मारून घ्यायचं.
ग सईबाई ग बाई, आयर मोडा ना कोणाचा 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 कोणाचा, पाठीचा भाऊ ग सईबाई ग बाई, वाट चालत उन्हाचा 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 उन्हाचा, वाट चालत उन्हाचा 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 उन्हाचा. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, यात कामू कामी जोळ्या बाई जोळ्या ग जोळ्या बाई जोळ्या, राणीया बाईच्या ग सईबाई ग बाई, बहिणीच्या लेकुरवाळ्या बाई वाळ्या ग वाळ्या बाई वाळ्या, बहिणीच्या लेकुरवाळ्या बाई वाळ्या ग वाळ्या बाई वाळ्या. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, खिडक्या ठुई पायाला पायाला पायाला, येतील भाऊ जया ग सईबाई ग बाई, मंग बसल नायाला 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 नायाला, मंग बसल नायाला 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 नायाला.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, भाऊ माझा रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता, भाऊ माझा रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता. फासाची तंगाच्या ग सईबाई ग बाई, याच्या मुंडच्या तवता बाई वता गवता बाई वता, याच्या मुंडच्या तवता बाई वता गवता बाई वता.
जावई रघुनाथ ग सईबाई ग बाई, लेका माझी चंद्र ज्योत बाई ज्योत
एक एक नाही पुरवून देते.
किती 5
ग ज्योत बाई ज्योत, दोईत उजेड ग सईबाई ग बाई, पड माझ्या मांडवात वैवत गवत वैवत. म्हणा कोणतं म्हणायचं होतं तुम्हाला?
म्हणा म्हणा आता झालं का तुमचं? शेजा शेजार म्हणा ना.
नाही म्हणा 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 म्हणा.
चाललं माम भाषेचं.
हा हा
मामी सुरुवात करीन आणि बाकी चपूट घेऊन पळून जाईल.
हा, याला खाली बांध खुट्यांना.
कुठ्याला नाही बांधते, याला बांधा.
असं ए उरपट आलं.
असं आहे, असं असं आहे, हा, असं आहे, बरोबर आहे.
हा ना, असा करताय
नाही नाही, असं
जात्या सवरा ग सईबाई ग बाई, तुला तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा, तुला तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा. नवरा माझा भाऊ ग सईबाई ग बाई, नवरा मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना, नवरा मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. जात्या सवारा ग सईबाई ग बाई, तुला सुपरी बांधली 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 बांधली, तुला सुपरी बांधली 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 बांधली. रानूया बाईला ग सईबाई ग बाई, हळद दुपारी लागली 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 लागली.
ठेवतात म्हणते गोळा. तुम्ही इकून सारखं काय म्हणजे आशा बस निकम का
आयना बायना ग
सईबाई ग बाई,
हुशार आहे ते. बाई मी बोली तेव्हा
वानाला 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 लागली ग सईबाई ग बाई,
हळद लागली माझ्या बाणाला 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 आयन बायन ग सई बाई ग बाई बाई जाती
सर आशा पुढं. ते जात बंद झाल्यावर मग ते असं. गोणी पाहिजे हा.
अमोलच्या
गोणी नसलं लागतं मग.
बाई दोन्ही लहानले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ शेवंती बारायाला ग सई बाई ग बाई आना कव्वाळ नारळ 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 आना कव्वाळ नारळ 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 अंडे गंगाळाची गाई बाई केली ग केली बाई केली रानूया बाई ग सई बाई ग बाई जुन्या सोयऱ्याला दिली बाई दिली ग दिली बाई दिली जुन्या सोयऱ्याला दिली बाई दिली ग दिली बाई दिली.
खाली वर टिपून ठेव. सर बारक्या पुढं.
का मामी उगीर वास येतो बाई येतो ग येतो बाई येतो रागू माझा बाई ग सई बाई ग बाई नवरा वीर नातो बाई नातो ग नातो बाई नातो.
आजी उद्या येणार आहे काय? अय मामी उठ, जशी हळद दळ उठ.
बाई सवलावल्या जिना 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 सवलावल्या जिना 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 मांडवा गातील ग सईबाई बाई माझ्या देर बाई अना बाई गयाना बाई अनिला देऊ का ग सईबाई ग बाई लेकी माझ्या जावयाना बायाना गयाना बायाना लेकी माझ्या.
मेहंदी लावाय बिरावाय लोक मेल.
तर ताईंनो, इथं हळद दळून आली झाली आणि इकडं नवरीची मेहंदी चालू होती. तर मी आले नवरीची मेहंदी बघण्यासाठी आणि शेजारच्या आजींच्या इथं ती मेहंदी काढायला गेली होती, त्यामुळे ना तिची मेहंदी बघायला मला एवढा वेळ जायलाच जमलं नाही. तर शेवट म्हटलं चला बघून येऊ, तर तिची मेहंदी बघायला आले आणि खूप छान मेहंदी काढली होती हिने. आणि ही जी मुलगी आहे हिनेच माझ्या पण हातावर, माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या हातावर मेहंदी काढली होती, बहिणीची मैत्रीणच आहे ती. तर बघू शकता इथं पूर्ण मेहंदी काढली आणि झालं असं की एवढं कामाच्या गडबडीत आहे ना मला मेहंदीचे पूर्ण फोटोसुद्धा काढायला जास्त काही जमलं नाही. तर म्हणजे बाकीच्यांनी जे फोटो काढले तेच मी खूप थोडेसे फोटो काढले होते, तरी पण मी जेवढं शूट केलं आहे तेवढं तुम्हाला दाखवते. खूप छान मेहंदी काढते बरं का ती. तर पुढं मी फोटो लावते आता थोडे थोडे. तर ताईनं तुम्हाला आजचा हळद दळण्याचा जो व्हिडिओ होता तो कसा वाटला हे कमेंट करून मला सांगा आणि ही जी नवरीची मेहंदी ती देखील कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तर झाले आता 2च दिवस राहिले.
म्हणजे आजचा दिवस तर गेलाच, उद्याचा दिवस आहे हळदीचा, परवाचा दिवस लग्नाचा. एकदा लग्न झालं की मुलगी परक्याचं धन होते असं आपण म्हणतात, तर तसं. तर चला ताईंनो, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला ताईंनो, आता इथं जेवणं चालू आहे, तर आपण भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. इथं वहिनी आली आहे, बहीण आली आहे, ही आत्याची मुलगी आहे. उद्याच्या नवीन व्हिडिओत भेटू, तेव्हा तुम्हाला सगळे आता दिसतीलच, सगळ्यांची मी पुढं ओळख करून देतेच. तर ते आल्यानंतर आहे ना, त्यांचे लहान लहान मुलं ते खूप म्हणजे रडणं गागणं झालं, तेव्हा मी काही शूट घेतलंच नाही. आणि इथं आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. हा आहे दीदीचा मुलगा आणि तिकडं वहिनी बसलेले आहेत, इकडं मामी वगैरे सगळे बसले आणि.